हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण केळ्याची चिप्स बनवणार आहोत. त्यासाठी सहा केळी घेतलेत. चला तर आपण सुरू करूया बनवायला. हे पहा केळी, केळी आता आपण कट करून घेऊया. साधीच केळी आहेत, छोटी छोटी, सगळी कट करून घेऊया. हे पहा आपण केळी कट करायला घेऊया, साला काढूया केळीची. त्यासाठी अगोदर तेल लावून घ्यायचं हाताला, कारण केळी कशी चिकट असतात. हे पहा सांध्या सांध्यांवर अशी चिरा द्यायची. हे पहा, हे पहा, एकदा चिरा देऊन झाली ना का पटकन सोललं जातं केळ. हे पहा, हे सोलायचीच फक्त मेहनत आहे, नाहीतर पटापट होतात केळीची चिप्स आणि खायलाही खूप चविष्ट. हे पहा, हे पहा साल काढतोय आपण. याप्रमाणेच इतरही केळ्यांची साला काढून घेऊया आपण. तर ही पहा आपली केळी सोलून झालेत, सालं काढून झालेत. आता ही बाजूला करूया आपण. आणि हे पावन चमचा हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ हे टाकून घेऊन यामध्ये आपण पाणी टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. ही आपली चिप्स पिवळी होण्यासाठी, कलर येण्यासाठी त्यासाठी आपण हे फॉर्म्युला यूज केला आहे. करणार आहोत आता चिप्स करताना. चला तर आपण सुरू करूया केळ्याची चिप्स बनवायला. हे पहा आपण कढई ठेवले गरम करायला. गॅसचा आच हा मंदच आहे. तेलही मंद आचेवरच गरम करून घेतलंय. आता आपण त्यामध्ये वेफर सोडूया. तर हे पहा असं हे घ्यायचं किचणी आणि ही वर पकडायची, जास्त खाली नाही पकडायची, कारण गरम असतं ना, मग भाजलं जाईल हात. त्यामुळे असं पकडून हल असं सोडायचं. हे पहा, आणि हे सोडत सोडतानाही गॅसेचा मंद आचेवरच ठेवायची गॅस. आणि गोल गोल असं हलवायचं. खूपच सोपी रेसिपी आहे ही बनाना चिप्स. मंद आचेवरच चांगले फ्राय करून घ्यायचे कुरकुरीत. आता यामध्ये आपण जो हळद आणि मीठ पाणी केलंय ना ते टाकून घेऊया, म्हणजे कलर छान येतो वेफर्सला, केळ्याच्या वेफरला. हे पहा, छान असं तुम्हाला हे आवाज येईल याचा फडफड बबल्स आल्यासारखे, पण ते अंगावर उडत नाही. छान असं कुरकुरीत होऊस तर तळून घेऊया आपण केळ्याची वेफर. तर हे पहा, कुरकुरीत आपली केळ्याची वेफर्स तयार आहे. आता आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जेवढी बनवायची आहे तेवढीच केळी सोलून घ्यायची, नाहीतर ती काळी पडतात. हे पहा, येतोय का आवाज? छान अशी कुरकुरीत झाल्यात केळ्याची वेफर. केळ्याची वेफर तळत असताना असे गोल गोल हलवत राहायचं, म्हणजे ती केळी तळली जाते. तळत असताना ते खूप कमी घेतलं तेल तर ती चांगली कुरकुरीत होणार नाही, त्यामुळे जास्त तेल घेऊन चांगली तळून घ्यायची वेफर्स. हे तळले गेलेत की नाही हे कसे ओळखायचे, तर आपले हे असं झाऱ्यात हलवताना झाऱ्याला असं बघा कडक कडक लागतंय, तर आपण समजायचं की आपलं हे तळून झालेत केळीचे चिप्स. ही पहा, आपली गोल केळीची चिप्स करून झाली. आता आपण लांबट चिप करून घेऊया केळीची. हे पहा, हे असं केळाला दोन तुकडे करायचे केळ्याचे आणि ते पण हे असे असे किसून घ्यायचे, त्याची स्लाइस पाडायची अशी.
हे पहा, हे मीठ आणि हळदीचं केलंय ना आपण पाणी, ते किसून झाल्याच्या लगेच टाकायचंय. याच्यामध्ये सोडलं ना आपण किसून की लगेच टाकायचंय, म्हणजे ते मीठ आणि हळद ती लागली जाते वेफर्सला. हे पहा, हे असे उभे केळीचे चिप्स करून घेतलेत आपण, तेही छान झालेत, क्रिस्पी क्रिस्पी. तर आता इतर राहिले तेही करून घेऊया आपण. ही पहा आपली केळ्याची वेफर तयार झाली. ही तळून झाल्यावर टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. तेल असेल तर निघून टिश्यू पेपरला लागतो, पूर्ण सुकली जाते. ही तेलकट नाही होत, क्रिस्पी होते. तर ही पहा आपली केळ्याची वेफर तयार आहे, अशी कुरकुरीत झाली आहे. आणि ही उभटही करून घेतली, तीही छान कुरकुरीत झाली. उपवासाची केळ्याची वेफर तयार आहे आपली. ती उपवासासाठी आपण हळद जरी नाही टाकली त्याच्यामध्ये मीठ टाकलं, ही तळून घ्यायची आणि वरून थोडं मीठ टाकायचं की उपवासासाठी तयार आहे आपली. काही लोकं असंही खातात, काही लोकं मीठ टाकूनही खातात, हळद न टाकता. तर कशी वाटली ही आपली केळ्याची वेफर्स नक्की कमेंट करून कळवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आमचा चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.